नमस्कार मंडळी, आज आपण अगदी मस्त न वाफवता न तळता चविष्ट आणि मऊसूत असा दहीवडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. सध्या उन्हाळ्याचा दिवस सुरू आहेत, तर काहीतरी थंड पाहिजे, त्यासाठी आज मस्त असा दहीवडा बघूयात. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. तर ही उडदाची डाळ आता आपल्याला अगदी स्वच्छ असं धुवून घ्यायची आहे. तर तीन ते चार पाण्याने मी अगदी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यात भरपूर पाणी टाकून याला कमीत कमी चार ते पाच तास आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर एक चार ते पाच तास आपण बाजूला ठेवूयात भिजण्यासाठी. तर डाळ इथे पाच तासानंतर बघू शकता अगदी छान अशी फुललेली आहे, भिजलेली आहे. आता डाळीतलं जे वरचं जास्तीचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि आता डाळ आपण मिक्सरमधनं चांगली बारीक अशी वाटून घेणार आहोत. तर शक्यतो आपण ज्यावेळेस तळताना दहीवडा बनवतो ना, जो तळून बनवतो ना, तर त्यावेळेस पाणी न टाकता आपल्याला वाटायचं असतं. पण यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून हे आपण वाटून घेणार आहोत. तर यात थोडीशी मी चवीसाठी हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही तीन ते चार हिरव्या मिरच्या वापरू शकता आणि थोडंसं आलं घ्यायचं आहे आणि हे मिक्सरमधने चांगलं असं स्मूथ या पद्धतीने होईपर्यंत आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. पाणी वापरायचं आहे पण खूप अतिप्रमाणात पण पाणी वापरायचं नाही आहे. तर अंदाज घेत थोडं थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर दुसरी बॅच पण मी याच पद्धतीने चांगली अशी फिरवून घेणार आहे. तर यात पण मी वाटताना याच मोठ्या चमच्याने एक ते दीड चमचा पाणी टाकलेलं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. अगदी छान असं स्मूथ होईपर्यंत मी याला वाटलेलं आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक पाच ते सहा मिनटं आपल्याला सतत एकाच डायरेक्शनने या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी पण मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून हे चांगलं असं वाटायचं आहे. तर याच कन्सिस्टन्सीचं होईपर्यंत आपल्याला वाटायचं आहे. यापेक्षा घट्ट शक्यतो ठेवायचं नाही आणि पातळ देखील करायचं नाही. तर थोडं थोडंसं पाणी घेऊन अंदाज घेत आपल्याला हे चांगलं असं फ्रॉथी किंवा हलकं होईपर्यंत आपल्याला याला फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे ना अजिबात यात सोडा वगैरे टाकण्याची गरज पडत नाही. अगदी मस्त याचे दहीवडे तयार होतात. आता हे दहीवडे आपण आज आप्पे पात्रात बनवतो, त्या त्यासाठी ते आप्पे पात्र घेतलेलं आहे. यात थोडं थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला छोट्या चमच्याने आपल्याला हे वडे करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी सगळे छोट्या छोट्या चमच्याने ना हे वडे टाकून घेते आणि अतिशय गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे जे वडे आहेत ना ते छान असे शिजेपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत. अगदी आतमध्येपर्यंत छान असे शिजेपर्यंत वाफवून घेणार आहोत. तर झाकण लावून एक तीन ते चार मिनटं वाट बघूयात आणि मग नंतरला बाजू पलटून घेणार आहोत आपण.
चांगलं असं पीठ फेटून घेतल्यामुळे काय होतं, बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि शिवाय खूप कमी तेलामध्ये खूप सॉफ्ट असं हे दहीवडे तयार होतात. मस्त बाजू पलटून घेऊयात, सुरेख असा रंग आलेला आहे आणि वर बघू पण शकता तुम्ही अशी फुगलेली आहे बाजू आणि वरची बाजू आहे ना पूर्ण कोरडी झाल्यानंतरच बाजू पलटून घ्यायची आहे. तर इथे वरची बाजू चांगली कोरडी झाली होती, मग मी सगळे आप्पे किंवा जे वडे आहेत ना ते चांगले असे पलटून घेते. तोपर्यंत दही करूयात, गोड दही. तर त्यासाठी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. इथे मी अर्धा किलो दही घेतलेलं आहे, यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडंसं साखर टाकायची आहे, आवडीनुसार तुम्ही साखर टाकू शकता आणि याला असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी छान स्मूथ गुठळ्याविरहित असं याचं मिश्रण करायचं आहे आपल्याला. दही बघू शकता अगदी छान असं फेटून घेतलेलं आहे, दही तयार झालेली आहे. आता आपण जे आपले वडे आहेत ना ते पण सगळे आपले तयार झालेले आहेत. ते इथे मी तुम्हाला दाखवते. सगळे वडे मी याच पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. इतके सॉफ्ट होतात, यात आपण सोडा किंवा इनो वगैरे काहीच टाकलेलं नाही आहेत, पण तरी पण आतमध्ये अगदी छान अशी जाळी पसरते. त्यामुळे हे जे वडे आहेत ना ते एकदा या पद्धतीने ना जरूर करून बघा. तर इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे, चांगला चटका बसेल असं गरम पाणी घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, थोडंसं हिंग असेल तर हिंग देखील टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी नाही वापरत आहे. मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं चमच्याने आणि त्यानंतर ना हे जे आपण वडे बनवले होते ते वडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर जितके आपण खाणार आहोत एका वेळेस तितके वडे आपल्याला यात टाकायचे आहेत. त्यामुळे मी जितके खाणार आहे तितके मी यात टाकलेले आहेत, बाकीचे मी साईडला ठेवून देणार आहे. व्यवस्थित बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे, बुडवून घ्यायचं आहे आणि आता याला झाकण लावून अर्धा ते पाऊण तास आपल्याला झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे, ज्यामुळे वडेचे छान आहेत ना गरम पाण्यात भिजले जातात. तर इथं वडे पण छान भिजले गेलेले आहेत, भरपूर पाणी शोषून घेतलेलं आहे, आतमध्ये जाळी पडली होती त्यामुळे पाणी शोषून घेतलेलं आहे आणि अगदी मऊ झालेले आहेत. हलक्या हाताने पाणी असं काढून घ्यायचं आहे प्रेस करून. तर हलक्या हाताने प्रेस करायचे, अगदी जोर लावून केलं तर वडे तुटू शकतात, त्यामुळे हलक्या हाताने जितकं निघेल तितकं पाणी काढायचं आहे. आणि मस्तपैकी आता दहीवडा सर्व करूयात. कुठलीही एखादी डिश घ्यायची आहे आणि मस्तपैकी वडे अरेंज करायचे आहेत. यामध्ये वडे ठेवून घेऊयात, जितके तुम्हाला खायचे असतील तितके वडे इथं एका वेळेस ठेवून घ्यायचे आहेत. आणि आता हे मस्त मऊ सॉफ्ट असे दहीवडे आपले अगदी मस्त झटपट तयार होतात. जर रात्री खाणार असाल तर दुपारी डाळ भिजत ठेवून तुम्ही लगेच झटपट हे वडे करू शकता. खूप छान लागतात चवीला, अगदी मऊसूत होतात. तर नेहमी जर तळून दहीवडे बनवत असाल ना तर एकदा या पद्धतीने न तळता तुम्ही नक्की करून बघा. थोडीशी लाल मिरची पावडर भुरभुरली आहे, इथे थोडीशी चिंच गूळ आणि खजुराची चटणी होती तर ती थोडी थोडीशी टाकलेली आहे. त्यानंतर यावर चाट मसाला टाकायचा आहे, शेव असेल तर शेव टाकू शकता. आणि मस्तपैकी इथे आपले हे नॉन फ्राईड दहीवडे तयार झालेले आहेत जे अप्रतिम लागतात. डाएट करत असाल तर तुम्ही हे नक्की डाएटला खाऊ शकता. खूप छान सोपी रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.